दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दहा मे रोजी सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम जामीन दिला आहे. त्यानिमित्त सोलापुरात आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शहीद ए आझम भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शहरातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि फटाके फोडून सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना मिठाई भरवली आणि परिसरातील सर्व नागरिकांना देखील मिठाई देण्यात आली. अरविंद केजरीवाल यांना एकवीस मार्च रोजी सक्त वसुली संचालनालयाने अटक केली होती. या अटकेच्या निषेधार्थ सोलापूरमध्ये आम आदमी पक्षाने काढलेल्या मोर्चा प्रकरणी पोलिसांसमवेत बरीच झटापट झाली होती. मात्र आता केजरीवालांना जामीन मिळाल्याने पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मतदारांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच हुकुमशाहीच्या विरोधातील ही लढाई आणखी तीव्र करू आणि देशाचे संरक्षण करू. आमचा वाघ बाहेर आलाय, आता जनता या तानाशाही प्रवृत्तीचा बदला मतदानातून घेईल, असे मत आप सोलापूर शहराध्यक्ष असे मत आप सोलापूर शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे यांनी मांडले. यावेळी शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, युवाध्यक्ष निलेश संगेपाग, शहर महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, संघटक जुबेर हिरापुरे, जिल्हा उपाध्यक्ष प्राजक्त चांदणे, कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, संघटक मेहमूद गब्बुरे, संघटक आनंद जाधव, संघटक विनायक पवार, श्रमिक संघटन अशोक होटकर, मीडिया संयोजक अनिल वाले, पालक युनियन रॉबर्ट गोडर, मदनी चाचा, विद्यार्थी आघाडी झियान बागवान यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.